हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 32व्या श्लोकाचं तात्पर्य पहिल्या पॅराग्राफच्या तिसऱ्या ओळीपासून पुढे वाचत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. ब्रह्मदेव हा दुय्यम निर्माता आहे. तर जसं ब्रह्माजी आहे ते काय करतायत, जी आधीच निर्माण केलेले जे महत्त्व वगैरे घटक आहेत त्यातल्याच सगळे घटक वापरून या ब्रह्मांडामध्ये सृष्टी निर्मिती करतायत, 14 भुवन निर्माण करतायत, जीवांना भौतिक शरीर देत आहेत, हे सगळं. त्यामुळे ब्रह्माजी दुय्यम निर्माता आहेत. सृजन, पालन आणि संहार करणारे हे सर्व प्रतिनिधी म्हणजे भगवंतांच्या भौतिक गुणांचे अवतार आहेत. तर जसं आपण जाणतो की इथे म्हटलंय बघा सृजन, तर सृजन म्हणजे काय, निर्मिती. तर निर्मिती आहेत ती कोणाद्वारे केली जाते, ब्रह्माजींद्वारे केली जाते. ह्या ब्रह्मांडाची म्हणजे या ब्रह्मांडामध्ये सगळे ग्रहलोक भुवन निर्माण करतायत, कोण करता आहेत, ब्रह्माजी करता आहेत. तर ब्रह्माजींना भगवान श्रीकृष्णांकडूनच हे सृष्टी निर्मितीचं ज्ञान पण मिळतं आणि त्यासाठी आवश्यक ती शक्तीसुद्धा मिळते. तर असे हे जे ब्रह्माजी आहेत ते रजोगुणाचे अवतार आहेत आणि ते सृष्टी निर्माण करतात. पुढे इथे म्हटलं आहे पालन. तर जे काही निर्माण केलेलं आहे त्याचं पालन पोषण करणं आवश्यक आहे. तर ते कार्य हे जे तिसरा पुरुष अवतार असलेले क्षीरोदकशायी विष्णू आहेत ते सृष्टीचं पालन करतात. तर त्यांना सतोगुणाचा अवतार म्हटलं जातं. इथे म्हटलंय ना की भगवंतांच्या भौतिक गुणांचे ते अवतार आहेत, ब्रह्मा विष्णू महेश. तर हे जे विष्णू आहेत क्षीरोदकशायी विष्णू, ह्यांना जरी सतोगुणाचे अवतार म्हटलं जातं तरी ते भगवंत आहेत, त्यामुळे ते या भौतिक प्रकृतीच्या गुणांनी प्रभावित होत नाहीत. तर असे भगवंत आहेत ते केवळ इच्छा करतात आणि सृष्टीचं पालन पोषण आपोआप केलं जातं. आणि जो तिसरा गुण अवतार आहे तो म्हणजे काय? महेश शिवजी आहेत, त्यांच्याद्वारे संहार होतो. तर ते तमोगुणाचे अवतार आहेत. तर भगवंतांच्या आदेशानुसार हे शिवजी आहेत ते योग्य वेळी संहार करतात. एवढं आपण जाणून घेतलं आहे. आता पुढे जाऊया. म्हणून भगवंत हेच संपूर्ण सृष्टीचे आदी, मध्य आणि अंत आहेत. तर अशा प्रकारे सृष्टीच्या आधीही भगवंत होते, नंतरही भगवंतच असतात आणि सृष्टीच्या मध्यकाळात सुद्धा भगवंत असतातच. जसं आपण या श्लोकाची पहिली ओळ वाचली, भगवंत म्हणतात सर्गाणाम आदिही अंतश्च मध्यम च एव अहम अर्जुन. सर्व सृजनाचा आदी, अंत आणि मध्यही मीच आहे. आता पुढे वाचूया. प्रगत ज्ञान प्राप्त करण्याकरिता अनेक प्रकारचे ग्रंथ आहेत. तर वेगवेगळ्या ज्ञानांसाठी वेगवेगळे ग्रंथ उपलब्ध असतात. उदाहरणार्थ 4 वेद आणि त्यांचे 6 उपभाग, वेदांत सूत्रे, तर्क ग्रंथ, धर्मशास्त्रे आणि पुराणे इत्यादी. याप्रमाणे विद्या अर्जन करण्यासाठी एकूण 14 ग्रंथ आहेत. तर हा 14 आकडा कसा आला तर आपण मोजू शकतो बघा इकडे. उदाहरणार्थ 4 वेद हे झाले 4 आणि त्यांचे 6 उपभाग म्हणजे काय, वेदांचे उपभाग ते आहेत 6. 4 अधिक 6 झाले 10 आणि त्याच्या पुढे हे 4 लिहिले आहेत बघा, वेदांत सूत्र, तर्कग्रंथ, धर्मशास्त्रे आणि पुराणे. तर अशा प्रकारे हे 14 प्रकारचे ग्रंथ असतात. <clears throat> तर हे जे ग्रंथ आहेत त्यांच्याबद्दल लिहिलं आहे. या ग्रंथापैकी ज्या ग्रंथामध्ये अध्यात्मविद्या सांगण्यात आली आहे त्यामध्ये विशेष करून वेदांत सूत्रे ही श्रीकृष्णांचे प्रतिनिधित्व करतात. तर अध्यात्मविद्या सांगितली आहे म्हणजे आत्म्याचं ज्ञान सगळं त्यामध्ये दिलेलं आहे. <clears throat> तर अशी ही जी अध्यात्मविद्या आहे त्याबद्दल वैष्णवाचार्य सांगतात की अध्यात्मविद्या आहे ती लहानपणापासून, बालपणापासूनच मुलांना शिकवली पाहिजे. कारण अध्यात्मविद्यामध्ये आत्म्याचं ज्ञान दिलं जातं, भगवंतांबद्दल ज्ञान दिलं जातं, आत्मा आणि भगवंत यांचा परस्पर संबंध काय आहे याविषयी ज्ञान दिलं जातं, भगवान श्रीकृष्णांची भक्ती कशी करायची हे शिकवलं जातं, ही भक्ती का करायची ह्याच्याबद्दल मार्गदर्शन आहे. आणि यामुळे काय आहे, या सगळ्या ज्ञानामुळे आपण आपला मनुष्य जन्म सफल करू शकतो. तर अशी ही जी अध्यात्म विद्या आहे ती मी आहे असं भगवंत म्हणत आहेत. <clears throat> आता पुढचा पॅरेग्राफ आहे शेवटचा, तो वाचूया. नैयायिकांमध्ये विविध प्रकारचे युक्तिवाद असतात. स्वतःचा युक्तिवाद पटवून देण्यासाठी असे प्रमाण प्रस्तुत करणे की जे विरुद्ध पक्षाच्या युक्तिवादाचेही समर्थन करते त्याला जल्प असे म्हटले जाते. तर हे जो पहिला शब्द वाचला ना, नैयायिकांमध्ये, म्हणजे काय, तर्कशास्त्र आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे युक्तिवाद असतात. तर एक जल्प दिला आहे, त्याच्यामध्ये काय आहे म्हटलंय की स्वतःचा युक्तिवाद पटवून देण्यासाठी वेगवेगळी प्रमाण प्रस्तुत केली जातात, तर वेगवेगळी उदाहरणं दिली जातात आणि त्यांचं ते काय करतात, जल्प त्याला म्हणतात, त्याच्यात विरुद्ध पक्षाच्या युक्तिवादाचेही समर्थन केले जाते. म्हणजे समोरचा चुकीचा आहे असं जल्पमध्ये सांगितलं जात नाही, समोरचा आहे तू पण योग्य बोलतोयस पण माझं हे म्हणणं आहे असं जल्पमध्ये म्हटलं जातं. पुढे म्हटलं आहे, विरोधी पक्षाचा केवळ पराभवच करण्याच्या दृष्टीने जो युक्तिवाद केला जातो त्याला वितंडा म्हणतात, परंतु वास्तविक निष्कर्षाला वाद म्हणजे निर्णय असं म्हटलं जातं. हे निर्णायक सत्य म्हणजेच श्रीकृष्णांचे रूप आहे. तर <clears throat> आपण जे वितंडा जाणलं त्याच्यामध्ये आपण म्हणजे बघतो की वितंडा म्हणजे काय लिहिलं आहे, समोरचा विरुद्ध पक्षाचा केवळ पराभव करण्याच्या दृष्टीने युक्तिवाद केला जातो. तर हे आपण राजकारणात बघतो की राजकारणामध्ये वादविवाद सतत चालू असतात आणि विरोधासाठी विरोध केला जातो. जी कार्य करणारी, जी अधिकारावर असलेली जे प्रमुख आहेत त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्यांना विरोधी पक्ष आहे तो विरोधासाठी म्हणून विरोध करत असतो. अगदी समोरचा व्यक्ती योग्य असला तरीही असा विरोध केला जातो, याला म्हटलं जातं वितंडा. तर ह्यामध्ये काय कोणाचाच फायदा होत नाही, पण ज्या चर्चांचा निष्कर्ष निघतो, योग्य असे निर्णय निघतात, ज्याचा इतरांना सगळ्यांना फायदा होतो, त्याला म्हटलं जातं वाद, म्हणजेच निर्णायक सत्य. ते भगवंतांचं एक रूप आहे. तर अशा प्रकारे हा 32वा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.